सर्वांना जय jijau. गौतम बुद्ध ते संत तुकाराम परंपरेतील सर्व संत, राष्ट्रमाता jijau, छत्रपती Shivaji महाराज, Shivputra छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजीपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज ज्यांची आज जयंती आहे, महात्मा phule, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब Ambedkar, क्रांतिज्योती सावित्रीबाई phule, ahilyabai होळकर अशा सर्व महामानवांना सर्वप्रथम मी अभिवादन करते. Shivputra छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि छत्रपती थोरले शाहू महाराज जयंतीच्या निमित्ताने आयोजित आज या Shivputra महोत्सवात आपणा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. विचारपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक माननीय Baba Bhand, ज्यांच्या शुभहस्ते आजचे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत, ते आपले सर्वांचे आदरणीय लाडके नेते माजी केंद्रीय मंत्री माननीय Sharad Pawar साहेब, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक डॉक्टर Shriram pawar, महाराणी ताराराणी पुरस्कार विजेत्या माननीय Chetna Gala Sinha ज्या संस्थापक अध्यक्ष आहेत माणदेशी फाउंडेशनच्या, Shivputra छत्रपती शंभूराजे पुरस्कार विजेते इतिहास संशोधक व राजकीय विश्लेषक डॉक्टर Prakash Pawar, प्रतिष्ठानचे मार्गदर्शक ज्ञानेश्वर मोळक, विश्वस्त आणि संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड, उपाध्यक्ष राजाभाऊ चोपदार, आमचे वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे, शिवस्फूर्ती प्रतिष्ठान आणि शिवस्पर्श प्रकाशनच्या गेल्या 21 वर्षांच्या म्हणजे जे काही आम्ही काम करतोय या आमच्या कामावर प्रेम करणारे आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वांना सस्नेह जय jijau, जय भीम. आज शिवस्फूर्ती प्रतिष्ठान आणि शिवस्पर्श प्रकाशनाला 21 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आम्ही करत असलेल्या सामाजिक कामाचे, साहित्यिक आणि सांस्कृतिक कामाचे आपण अनेक जण साक्षीदार आहात. एवढी वर्ष आपल्या सगळ्यांच्या सहकार्य आणि पाठिंब्यामुळे आपण म्हणजे हे खूप बरंचसं काम आम्ही उभारू शकलो. यासाठी मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष या नात्याने आपल्याला सर्वांना मनापासून धन्यवाद देते आणि पुन्हा एकदा स्वागत करते.
माझी अनेक वर्षांची इच्छा होती, म्हणजे सगळ्यांचीच इच्छा असते आपल्या maharashtraत की पवार साहेबांना कधीतरी कार्यक्रमाला यावं, आणि माझी तर प्रामाणिक इच्छा होती की पवार साहेबांनी आपल्या कार्यक्रमाला यावं, म्हणून मी बरेच वर्ष प्रवीणदादा आणि साकूच्या मागं लागले होते किंवा आपल्या घरीसुद्धा शिवस्फूर्ती या निवासस्थानी कधीतरी भेट द्यावी अशी पण माझी इच्छा होती. आणि त्यामुळं म्हणजे आज साकू आणि प्रवीणदादाच्या प्रयत्नामुळं आज पवारसाहेब इथं आहेत. माझे वडील जे आळंदी ज्ञानेश्वर महाराजांचे वंशपरंपरागत चोपदार गुरुजी, हे म्हणजे माझ्या लहानपणापासून ते पवारसाहेबांचे चाहते आणि हे मी लहानपणापासून बघितले. महिलांसाठी जे जे पवारसाहेबांनी काम केले ते ते मला लहानपणापासून वडिलांनी सतत सांगितले आणि त्यामुळं म्हणजे पवारसाहेब आपल्याला विचारांनी अनेकांच्या जवळ आहेत. आपण जरी प्रत्यक्ष भेटलो नाही, त्यांना प्रत्यक्ष पाहिलं नाही, तरी त्यांच्या विचारांनी आणि त्यांच्या कामांनी आपल्या सगळ्यांच्या हृदयात ते विराजमान आहेत. आणि त्यावेळेला ज्यावेळेला साहेबांच्या प्रयत्नामुळे 33% आरक्षण मिळालं महिलांना, आणि त्यावेळेला मला एवढं काही कळत नव्हतं, परंतु 1983-84 साल असावं ते, तर त्यावेळेला मी लोकसत्तेमध्ये राजकारणात स्त्रिया हव्यातच असा एक लेख लिहिला होता आणि त्याच्यामध्ये पवारसाहेबांचा उल्लेख होता आणि तो लेख प्रसिद्ध झाल्यावर मला खूप आनंद झालेला होता. आणि तेव्हापासून म्हणजे पवारसाहेब म्हणजे सगळ्या आमच्या एकूण कुटुंबाच्या म्हणजे वडिलांमुळं वास्तविक ते आमच्या घरातलेच एक आहेत असं वाटत गेले. आपण पाहतोय की देशाचं राजकारण साहेबांशिवाय कधीच पुढे गेलेलं नाही हे आपण पाहतो. आणि अशा साहेबांना माझ्या वडिलांनासुद्धा भेटायची इच्छा होती आणि साकू एकदा गमतीने त्यांना म्हणाला की दादा भेटायचं आहे का तुम्हाला पवार साहेबांना? तर हे पवार साहेबांना मी कुठे भेटू शकणार असं ते म्हणाले. त्यावेळेला वडिलांचं वय माझ्या 80 होतं आणि त्यावेळेला साकू आणि प्रवीण दादांनी माझ्या दादांना म्हणजे पवार साहेबांना भेटवायचा प्रयत्न केला आणि ते एक मला वाटतं 10-15 मिनटं भेटले, पण त्यांनी चर्चा पण केली, राजाभाऊ त्यावेळेस समवेत होते त्यांच्या. आणि त्यावेळेला दादांना खूप आनंद झाला, म्हणजे दादांचं वय 80 असताना सुद्धा त्यांना इतका आनंद झाला होता की पवार साहेबांची भेट झाली माझी. तर आज म्हणजे दादांना, आज दादा नाही आहेत, दादा इथंच पहिल्या रांगेत नेहमी बसलेले असायचे आमच्या सगळ्या कार्यक्रमाला, परंतु त्यांना जेवढा आनंद झाला तर तेवढाच आनंद म्हणजे आज माझ्या मनात आहे, आज माझी तशीच अवस्था आहे. साहेबांच्या येण्यानं आज शिवस्फूर्ती प्रतिष्ठान आणि शिवस्पर्श प्रकाशनाची उंची वाढलेली आहे असं मला वाटतं आणि खूप आनंद आणि आदराने साहेबांचे मी पुन्हा एकदा स्वागत करते, मी धन्यवाद देते.
आज मागे वळून पाहताना म्हणजे जे काही आम्ही काम केलेलं आहे 21 वर्षात, त्यावेळेला त्या कामाचा मला प्रचंड आनंद आणि समाधान आहे. कारण मगाशी साकूनी उल्लेख केल्याप्रमाणे 2003ला आम्ही पहिला अंक 19 फेब्रुवारीला शिवजयंती साजरी व्हावी म्हणून एक वर्षारंभीचा अंक सुरू केला आणि त्याचं प्रकाशन आम्ही तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते शिवनेरीला केलं होतं. म्हणजे अक्षरशः त्या स्टेजवर मागून घुसून जाऊन आम्ही मुलं लहान असताना असं तो प्रयत्न केला होता, कारण त्या काही शेड्यूलमध्ये आपलं नव्हतं, परंतु आम्ही तो प्रयत्न केला होता आणि शिंदे साहेबांनीसुद्धा म्हणजे शिवस्पर्श नावाचा अंक त्यावेळेला प्रकाशित केलेला होता. आणि त्यानंतर सलग 15 वर्ष आम्ही शिवस्पर्श विशेषांकाची परंपरा पार पाडली. अनेकांना माहिती आहे की खूप चांगले विशेषांक आम्ही समाजाला दिलेले आहेत. सन 2008पासून आम्ही दिवाळी अंक आणि शिवजयंती असे 2 अंक सुरू केले आणि सलग 28 अंक विशेषांक काढून आम्ही कोविडपासून अनेक अडचणींमुळं तो शिवस्पर्श अंक थांबवला आहे. म्हणजे विशेषांकाची परंपरा जरी थांबली असली तरी शिवस्पर्श प्रकाशनाची परंपरा मात्र थांबलेली नाही आहे. आणि शिवस्पर्श प्रकाशनाच्या माध्यमातून आजवर लाखो पुस्तकं लोकांपर्यंत पोचलेली आहेत. एकूण आज 64 पुस्तकांचं प्रकाशन झालेलं आहे. आज थोड्याच वेळात इथं 2 पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे, जे एक मी लिहिलेलं आहे की jijau savitri च्या कर्तृत्वान लेखी आणि एक रजिया सुलताना लिखित ताराबाई शिंदेंच्या निबंधातील सामाजिक वास्तव, अशा 2 पुस्तकांचं प्रकाशन थोड्याच वेळात इथं होणार आहे. आणि हे सगळं करत असताना म्हणजे शिवस्पर्श प्रकाशनबद्दल सांगायचं म्हटलं तर बुधभूषण की जो की संभाजी महाराजांनी लिहिलेला एक ग्रंथ आहे की त्याचं मराठीत अनुवाद डॉक्टर प्रभाकर ताकवले यांच्याकडून आम्ही करून घेतलं आणि ते प्रकाशित केलं 2007 साली. आणि 2009 साली तुकाराम महाराजांच्या चतुशताब्दीनिमित्त एक त्यांचं वाङ्मयीन स्मारक उभं राहावं या दृष्टीने आम्ही 42 नामवंत लेखकांचे लेख त्याच्यामध्ये सर्वांगीण तुकारामांची ओळख व्हावी या पद्धतीने आम्ही ते घेतले होते. आणि म्हणजे मी अगदी आनंदाने सांगते की त्यावेळेलासुद्धा त्या ग्रंथाला शुभेच्छा ह्या पवार साहेबांच्या त्या ग्रंथामध्ये छापलेल्या आहेत. त्यावेळेलासुद्धा त्यांच्या शुभेच्छा मिळालेल्या होत्या, आर आर आबांच्या शुभेच्छा आहेत, अशा अनेक मान्यवरांच्या त्याच्यात शुभेच्छा छापलेल्या होत्या. गेल्या 10 वर्षापासून शिवस्फूर्ती या आमच्या निवासस्थानी तिथं छोटीशी एक शिवसृष्टी उभारलेली आहे आम्ही, Shivaji महाराजांचा पुतळा आहे आणि त्यामुळं 10 वर्षापासून आम्ही तिथे गाठीभेटी या कार्यक्रमाचं आयोजन करतो.
आणि त्यामुळं माणसं जोडणं आणि एक समाजामध्ये शांतता आणि सलोखा कसा प्रस्थापित होईल याचा सतत प्रयत्न करणं हे काम शिवस्फूर्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत आहे. शिवस्फूर्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून jijau ग्रंथालय, शासनमान्य jijau ग्रंथालय ज्याच्यामध्ये 10,000 पुस्तकं आहेत, 55 मुलांचं jijau स्टडी रूम आम्ही सुरू केलेलं आहे गेल्या 7 वर्षापूर्वी. या स्टडी रूमच्या माध्यमातून सुद्धा अनेक अधिकारी मुलं झालेली आहेत, अनेक मुलं CA झाले, 2-3 मुलं CA झालेत, इंजिनियर झालेत, डॉक्टर झालेत आणि ती अभ्यासिका विश्रांतवाडी परिसरामध्ये आम्ही चालवतो. विवाह समुपदेशन केंद्र आहे, महिला बचत गट आहेत, महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं काम केलं जातं. jijau ग्रुप, jijau कट्टाच्या माध्यमातून महिलांचं प्रबोधनाचं काम केलं जातं. अनेक वेळा पूरग्रस्तांना, आपत्तीग्रस्तांना मदत किंवा विशेष एक उपक्रम सांगायचं म्हटलं तर सफाई कामगार जे आहेत pune महानगरपालिकेचे, तर त्याला गेले 12 वर्ष आम्ही त्यांच्यासोबत भाऊबीज साजरी करतो. आणि आरोग्य शिबिरं, शैक्षणिक दत्तक योजना असे अनेक उपक्रम शिवस्फूर्ती प्रतिष्ठान करत आहे. आज या ठिकाणी Shivputra शंभूराजे पुरस्कार इतिहास संशोधक व राजकीय विश्लेषक डॉक्टर Prakash Pawar यांना प्रदान करण्यात येणार आहे. सरांनी आमचा हा पुरस्कार स्वीकारून आम्हास कृतज्ञता व्यक्त करायची संधी दिल्याबद्दल आम्ही सरांच्या ऋणातच राहणे पसंत करतो. यापूर्वी हा पुरस्कार डॉक्टर प्रभाकर ताकवले, खासदार व संसदपटू doctor Amol Kolhe, Nitin Desai, doctor Baba Adhav, advocate Anant Darwatkar, Shahir Sambhaji Bhagat, Pramod Mande, Indrajit Sawant, Chandrakant Shikre, प्राध्यापक मामा देशमुख, दत्ताजी नलावडे आणि प्राध्यापक अशोक राणा यांना प्रदान करण्यात आलेला आहे. इतिहास संशोधन आणि सामाजिक कार्यासाठी कृतज्ञता व्यक्त करायला हवी या सामाजिक भावनेतून हा पुरस्कार आम्ही सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरा पुरस्कार महाराणी ताराराणीच्या नावाने आम्ही देतो. तर कोणत्याही क्षेत्रात धाडसीपणे काम करणाऱ्या महिलेला महाराणी ताराराणी पुरस्काराने सन्मानित करावे या भावनेतून ज्ञानेश्वर मोळक यांनी आपली आजी कैलासवासी तानुबाई मोळक यांचे स्मरणार्थ हा पुरस्कार सुरू केला होता. हा पुरस्कार यावर्षी माणदेशी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा माननीय Chetna Gala Sinha यांनी आमच्या विनंतीला मान देऊन स्वीकारल्या, त्यासाठी आम्ही कृतज्ञ आहोत. माणदेशी फाउंडेशनचे म्हसवड तालुका माण येथील जे काम आहे म्हणजे ते अगदी नोबेल काम आहे असं मी म्हणेन. तर हे काम आपण सर्वांनी जरूर एकदा तरी पाहायलाच हवे.
यापूर्वी हा पुरस्कार, महाराणी ताराराणी पुरस्कार, आपण अतिशय काही सामान्य महिलांना किंवा काही प्रतिष्ठित महिलांना दिलेला आहे. इंद्रायणी नदीमध्ये 7 मुली बुडताना वाचवल्याबद्दल मरकळच्या एक सुगंधा चौधरी म्हणून होत्या, त्यांना आपण हा पुरस्कार दिला होता. 3 वेगवेगळ्या वॉर्डमधून नगरसेविका झाल्याबद्दल आळंदीतील मंदाकिनी वाघमारे, कराटेमध्ये सुवर्णपदक मिळवणाऱ्या क्षमा शिंदे, स्विमिंग चॅम्पियन निधी शेलार, 72व्या वर्षी स्काय डायव्हिंग केल्याबद्दल विमल मांडके, लग्नानंतर PhD होऊन 16 ऐतिहासिक पुस्तके लिहिणाऱ्या doctor Suvarna Nimbalkar, Saregama little champ विजेती कार्तिकी गायकवाड, नेमबाजीपटू अनिसा सय्यद, कुस्तीपटू अंकिता गुंड, कॉम्रेड मुक्ता मनोहर, अपंग खेळाडू इंदिरा गायकवाड, बारामतीची सलग 3 वर्ष मॅरेथॉन विजेती लता करे, ज्यांच्यावर एक चित्रपटसुद्धा अनंत महादेवन यांनी केलेला होता, माहेरच्या संस्थापिका लुसी कुरियन, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या विद्या बाळ आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सुनंदाताई पवार यांना आपण आजपर्यंत पुरस्कृत केले आहे. शिवस्पर्श शैक्षणिक दत्तक योजना हा एक शिवस्फूर्ती प्रतिष्ठानचा महत्त्वाचा टप्पा आहे. गेली 19 वर्ष म्हणजे आमची आई सौ ताराबाई कृष्णराव चोपदार यांच्या स्मरणार्थ आम्ही ही शिष्यवृत्ती सुरू केली आणि आता प्रतिवर्षी 10 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 10,000ची शिष्यवृत्ती यांचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत प्रतिष्ठानतर्फे देण्यात येते. आजवर या योजनेतून 42 मुले पदवीधर द्विपदवीधर झालेली आहेत आणि मला सांगायला आनंद वाटतो की ही योजना कोणत्याही श्रीमंत माणसांच्या देणगीतून चालू नाही आहे. फक्त 1 रुपया दिवसाचा 365 रुपये द्या आणि या योजनेत सहभागी व्हा असं आमच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन अनेक माणसं आज कमीत कमी 365 जास्तीत जास्त कितीही अशी देणगी देऊन ही योजना आमची गेले 19 वर्ष सुरू आहे. आणि या योजनेतील जी 42 मुलांचा उल्लेख केला तर ती बरीच मुलं आजही आमच्या संपर्कात आहेत आणि ही सर्व मुले सक्षम होऊन आज आपापल्या क्षेत्रात कार्यरत आहेत. काही मुलं सक्षम झाल्यानंतर पुन्हा या योजनेला जोडली गेलेली आहेत, म्हणजे ती सुद्धा देणगी पाठवतात. हे मला सांगायचं आहे की जे उद्देश होता की जो सामाजिक भावना मुलांच्या मनात निर्माण करायची आणि जशी तुम्हाला मदत झाली तशी तुम्ही ही योजना चालू राहण्यासाठी किंवा इतर मुलांना मदत करावी, ही भावना त्यांच्यात रुजवण्यात मी यशस्वी झालेली आहे.
शिवस्फूर्ती प्रतिष्ठानचा बळीराजा महोत्सव हा गेली 10 वर्ष pune शहरात अतिशय लोकप्रिय झालेला आहे. आज maharashtra त अनेक ठिकाणी तो सुरूही झालेला आहे. मागील वर्षी जे कोणी आले असतील त्यांना माहिती आहे की the folk आख्यान या कार्यक्रमानं गर्दीचा उच्चांक ह्याच balgandharvaमध्ये सकाळी गाठलेला होता. डॉक्टर आह साळुंके सरांनी या महोत्सवाचे सन 2013ला उद्घाटन केले. तेव्हापासून शाहीर संभाजी भगत, भगवान गावंडे, अनिरुद्ध वनकर, सत्यपाल महाराज, शाहीर राजेंद्र कांबळे, कॉम्रेड मोहन देशमुख, अभंग रिपोस्ट, अवधूत गांधी यांचा भक्तिशक्ती संगम असे विविध शाहिरी जलसे, क्रांतीची गाणी, चळवळीची गाणी, अभंगवाणी असे कार्यक्रम केलेले आहेत. तसेच प्रतिष्ठानने Shivputra महोत्सवामध्ये अनेकदा काही नाटकांचं पण आयोजन केलेलं आहे. शंभूराजे हे नाटक, मी सावित्रीबाई phule बोलते, जिंकूया दाही दिशा, रायगडाला जेव्हा जाग येते, Shivaji अंडरग्राऊंड भीमनगर मोहल्ला, प्रिय पप्पा इत्यादी नाटकांचे आयोजनही आजवर केलेले आहे. सलग 5 वर्ष कलाविश्व प्रदर्शन, फोटो आणि पेंटिंगचे प्रदर्शनही शिवस्फूर्ती प्रतिष्ठानने भरवले आहे. आणि म्हणूनच आम्ही शिवस्फूर्ती एक साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक कला ऊर्जा केंद्र आहे असे आम्ही मानतो. शिवस्फूर्ती प्रतिष्ठान छत्रपती Shivaji महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा phule, डॉक्टर बाबासाहेब Ambedkar, क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी दाखवलेल्या मार्गावर चालत आहे. समाजात एक सपोर्ट ग्रुपचे काम हे प्रतिष्ठान गेली 21 वर्ष करत आहे. दरवर्षी एका सामाजिक संस्थेला सुद्धा रक्कम रुपये 10,000ची देणगी प्रतिष्ठानतर्फे दिली जाते. यावर्षी सामाजिक संस्थेमध्ये आम्ही माणदेशी फाउंडेशनचीच निवड केलेली आहे. शिवस्फूर्ती प्रतिष्ठानचा आणखी एक मुख्य प्रकल्प श्री क्षेत्र तुळापूर येथे सुरू झालेला आहे. 2 छत्रपतींचा इतिहास चित्ररूपाने, शिल्परूपाने शिवशंभू तीर्थ या नावे आपण तिथे उभारत आहोत. तेथे Shivputra ग्रंथालय, शहाजीराजे मालोजीराजे भोसले इतिहास संशोधन संस्था, व्यक्तिमत्व विकास केंद्र इत्यादी उभारले जाणार आहे. सर्वांच्या सहकार्याने ते लवकरच पूर्णत्वाला जाईल हा विश्वास आहे. यासाठी तन मन धनाने आपली मदतही स्वागतार्ह आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठानचे मार्गदर्शक मोळक साहेब, विश्वस्त प्रवीणदादा गायकवाड, उपाध्यक्ष राजाभाऊ चोपदार, सचिव प्रज्ञेश उर्फ साकू या सर्वांच्या प्रयत्नामुळे आज इथं ही सगळी जी मोठी मंडळी दिसत आहेत हे सगळे ह्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळं आज इथं आपल्याला लाभलेली आहेत. आजचे सन्मानार्थी डॉक्टर Prakash Pawar, डॉक्टर Shriram pawar, Chetna Gala Sinha यांच्यामुळे आजचा कार्यक्रम एक वेगळ्या उंचीवर जात आहे.
यामुळे प्रतिष्ठानची जबाबदारी वाढते आहे. याचे भान ठेवून यापुढील काळात समाजहिताचे, सामाजिक शांतता व सलोखा राखण्याचे, राष्ट्रीय एकात्मता राखण्यासाठी काही भूमिका घेणं असं जे जे शक्य आहे ते ते आम्ही नक्कीच आजवर केलेले आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा ते नक्कीच करू. शिवस्फूर्ती प्रतिष्ठान कायमच जात पात धर्मविरहित पुरोगामी विचारांनी कार्यरत आहे हे आपण सारे जाणताच. त्यासाठी आपले सर्वांचे सहकार्य पाठिंबा आहे आणि त्यामुळंच आम्ही आजवर बरंच काही करू शकलो आणि यापुढेही करत राहू. सर्वांचे पुन्हा एकदा मी स्वागत करून प्रतिष्ठानचे अध्यक्ष या नात्याने उपस्थितांना धन्यवाद देते. आणि जरी थोडं लांबलेलं असलं प्रास्ताविक तरी ते सगळ्यांना कळणं काही गोष्टी गरजेचं असतं, त्यासाठी मी थोडा वेळ घेतला, त्यासाठी मी क्षमा मागते. जय भारत.